मनीषा, ओ मनीषा, काय होय माय, अजून उठली नाही? दिवसेंदिवस निघाला तरी. मनीषा, मनीषाने म्हटलं मी माझ्या बहिणीला बोलावलं पावन चाराले, अजून मनीषा उठली नाही. गंगूबाई आहे काय घरी? गंगूबाई, सविताबाई का सकाळी सकाळी येणं केलं सविताबाई?
गंगूबाई, वाटेवर साखर मागायला आली होती मी. माझ्या सुनीचा भाऊ येऊन राहिला आंब्याच्या रसाला घ्यायले, साखरच नाही बिचारे. देता काय वाटीवर साखर?
माय बाई, घराला आल्यावर तुला काय वापस पाठवतो काय सविता मी? देतो काय म्हणते. थांब, सुनही उठली नाही अजून.
काय होय माय गंगूबाई, डोक्यावर नको बसू बरं सुनीले. सुनवारे अशाच करताय, पहिले पहिले सासूचे गुण पाहून घेतात, मग एकदा जर डोक्यावर बसल्या ना त्या खाली उतरत नाही. आता माझा अनुभव सांगतो गंगूबाई तुले मी. मै सूनही पहिले अशीच करे, पण नाही माया बाई डोक्याच्या खालीच ठेवलं माया सुनीले.
नाही नाही, तसं नाही आहे सविताबाई, थांब मी देतो तुला साखर आणून.
अहो माय बाई, पाय बरं बापाच्या घरी तर कामाला जाई, अति पाय गं राज आलं मनीषाले. दिवस निघाला तरी उठली नाही म्हणते अजून.
सविता काकू, हे घ्या साखर.
माय बाई मनीषा, तू तर झोपेल होती वा. आताच त्या सासून सांगितलं मनीषा झोपेल आहे म्हणे, दिवस निघाला तरी. आताच उठली काय?
नाही काकू, मी तर खूप वेळची उठली. घ्या काकू साखर घ्या, काम आहेत नाही अजून. संदीपले चहा देतो, नाश्ता बनवतो, तुम्ही करा नाश्ता करसान तर.
का हो मनीषा, तुला काय वाटते तू कामाची आहेस, मी रिकामीच आहो काय? समजलं मनीषा मले, त्या जीवावर आली म्हणून साखर मागायला आली मी त्या घरी. पण तू लक्षात ठेव, तू आली म्हणूनच नाही मागत मी. त्या सासूला विचारून पाय, लय वेळा मी त्या सासूला काही काही मागत जा. जाऊ दे, आता नाही मागत याच्या पुढे. गंगूबाई, अ गंगूबाई.
काय झालं सविताबाई?
राहू दे गंगूबाई, चुकी झाली माई, त्या घरी साखर मागायला आली मी. नाही नाही, त्या सुनीच्या लय जीवावर आली गंगूबाई. मला काम आहेत ह्यात, त्या सुनीला असं वाटलं मी रिकाम चोटच आहो काय. राहू दे, तुम्ही दोघे सासूना चहा करून पिऊन घे जा दुकानात माझ्यासाठी. गंगूबाई राहू दे राहू दे.
सविताबाई, काहून सविताबाई? मनीषा, काय म्हटलं मनीषा तू? तुला सांगतो मनीषा, घरी कोणी आलेलं सामान मागायला चालले असं कोणालाच काही म्हणायचं नाही मनीषा. मला लय राग येते मनीषा. काहीच बोलायची गरज नव्हतीच मनीषा तुले. आता मी दिली होती ना साखर, आई मी काहीच नाही बोलली आई. आई खरोखर आई मी काहीच नाही बोलली. मी फक्त एवढंच म्हटलं काकू साखर घ्या म्हटलं, माझे कामं राहिले, नाश्ता बनवतो, तुम्ही पण नाश्ता करा असं म्हटलं आई मी. नाही नाही सविता काकू खोट्या बोलून राहिले आई. मनीषा एवढी मोठी बाई खोटी बोलते काय आणि तू खरी बोलतो? अरे बापरे, काय झालं सविता काकूले? नाही नाही सविता काकू ना खोटं नव्हतं बोलायचं, पण मी काहीच नाही म्हटलं सविता काकूले. मनीषा अन्न चहा काहून तू साखरची वाटी घेऊन उभी आहेस? मनीषा काय झालं मनीषा, काहून नाराज झाली तू? काही नाही संदीप. आई इकडे ये आई. मनीषाला काय झालं? मनीषाला आठवण आली वाटते आईची. चल लवकर येतो ड्युटीवरून, मनीषाला आईच्या घरी घेऊन जातो. आई काय झालं संदीप? आई काय झालं मनीषाले, काहून नाराज झाली मनीषा? मीच कल्ला केला मनीषाले. सविता काकू साखर मागायला आली, त्या सविता काकूले म्हणते मग कामात तुम्हाला कामं नाहीत काय, काय साखर मागा लागते असं तसं असं म्हटलं मला त्या काकूनं. सांग संदीप, मनीषाला असं म्हणायची काही गरज आहे काय? आई पण मनीषा खाली बोलीन ते काकूनं म्हटलं आणि तू विश्वास ठेवला का त्या काकूवर? तुला माहित आहे ना ते काकूला डुप्लिकेट आहे म्हणून. संदीप पण घरी आलेल्याला असं बोलणं चांगलं आहे काय? लहान लहानपण नाही, मोठ्याला मोठं पण नाही. तू सांग चुकलं नाही काय मनीषाचं? नाही आई काही चुकलं नाही मनीषाचं. तुला माहित आहे काय मनीषा अशी बोलली असेल म्हणून? हे चुकीचं आहे आई, मनीषा असं बोलू शकत नाही. अरे बापरे संदीप, लोक म्हणतात ते बरोबर आहे पण का रे एक महिना झाला लग्नाले, तुले आई खोटी वाटते आणि ती बायको एक महिन्याची ये येत तिचं खरं वाटते काय तुले? पण सविताबाई काय खोटी बोलीन आणि ते तोंडावर? सांग आंबे आणायला जातो म्हणतो, आंब्याचा रस करतो घरी, शांताबाईला बोलावतो म्हटलं. सविताबाई आली आणि सगळं सत्यानाश करून टाकला. माझ्या सुनीली बी राग आला असेल माया. पाय बरं आंब्याचा रसाचा पाहुणचारा येईन बाईच्या घरी. शांताबाईनं तर मला किती दिवसाचा बोलावला नाही आंब्याच्या रसाले, पण घे गंगूबाईनं तरी बोलावला का नाही? मायबाई शांताबाई शंभर वर्ष आयुष्य आहे शांताबाई. मी आता शांताबाई तुझेच नाव काढून राहिली होती.
नाही ना सखूबाई, एवढं मोठं आयुष्य नको देऊ मला, कुठे जगतं माय एवढं मोठं आयुष्य घेऊन. मी काय म्हणतो ते सखूबाई, चल ना माय घरी, माय सुनीला दोन गोष्टी समजून सांग.
सविताले काय ते दोन गोष्टी समजून सांगू मी? शांताबाई तुमच्या घरचं तुम्ही आटपा, मला काही सांगू नका. मग तुम्हाला माहीत आहे मी बोलायला बसली की कशी आहोत, मग मग मी वाईट होतो.
तसं नाही ना सखूबाई, तुमच्या पोरीला बी दोन गोष्टी समजून सांगा. कामं करत नाही, सगळे कामं मायावर सोडून देते. चार लोकांची जर मीटिंग धरली मी, काय म्हणसान तुम्ही? मग तुम्हाला सांगून देतो मी. मग मी जर बोलले ना कमी जास्त, मग तुम्हाला बोलायचं काम नाही. ते सांगायला आली तुम्हाला मी. तुमची पोरगी आजकाल जास्तच वाह्यातपणा करून राहिली माझ्यासोबत.
शांताबाई मी काही बोलत नाही, जा तुम्ही सासू सून आटपून घ्या तुमच्या घरचं.
कोणाचा आहे फोन? हा बोल बोल गंगूबाई.
माय बाई गंगूबाईचा फोन शांताबाईले, माय इनबाईचा.
हा बोल बोल गंगूबाई.
कधी गंगूबाई? आज आंब्याचा रस? माहिती पहिले सांगितलं नाही, आता वेळेवर.
शांताबाई मै बहिणीून राहिली ना, तिला पाहून चारा आंब्याच्या रसाचा. म्हटलं तिच्यासोबत तू बी येजो शांताबाई.
गंगूबाई करा ना तुम्ही सगळा कार्यक्रम करा, जेवण करा, मस्त आंब्याचा रसाचा पाहुणचार करा. मी काही गरज नाही गंगूबाई, त्या घरी लग्नात जेवली ना मी, बस पावलं मला त्या घरचं जेवण. ठीक आहे गंगूबाई, पाहिन मग मी, झाला तर मारीन चक्कर.
शांताबाई माराच लागते. ठीक आहे ठेव.
बोल बोल सविता, कुठे चालली सविता? शांताबाई मला सांग पहिले, कोणाच्या घरी आंब्याचा रस आहे? आणि ते शांताबाई तिथे दोन दोन वेळा म्हणून. हम्म, शांताबाईचा भाऊ बलवाला येऊन राहिला वाटते आंब्याच्या रसाले. झाबरू नाही सविता, झाबरू नाही होय, गंगूबाईचा फोन होता, तिची बहीण येऊन राहिली आंब्याच्या रसाले, मला म्हणते तू ये म्हणते. अहो माय बाई, सकाळी तर गेलती मी वाटीभर साखर मागायले, त्या तिथे गंगूबाईनं होट नाही उरला गंगूबाईचा, तिला वाटलं की खरंच येते काय सविता. पाय शांताबाई अशा बायकात. शांताबाई आपण दोघी लय मैत्रिणी आहो शांताबाई, बाकीचे झुरतात बरं आपल्याला. चल सविता येतो मी, लय वेळची बाहेर आली पुष्पाले पायासाठी, पुष्पा काही भेटली नाही. चल कामं राहिले घरी सगळे.
शांताबाई, सविताबाई गेली काय शांताबाई?
हा सखूबाई, काय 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 झालं काय झालं, कोण हात पेत निघाली तू? शांताबाईनं काही केलं वाटते.
मला सांगायला आली घरी, तुमची पोरगी अशी करते, तुमची पोरगी तशी करते. माझ्या सुनीच्या घराने सांगून राहिली शांताबाई. सांग सविताबाई, शोभते काय शांताबाई असं सुनीच्या घराने करणं?
जाऊ दे ना सखूबाई, तेवढंच काम आहे शांताबाईले. सखूबाई चलते ना मग? काय झालं सविता?
माझ्या सगळं बोल शांताबाई, सविताला काय विचारता? चालली मी सविताला भेटायला. तुमची हिंमत केवढी, माझ्या घरी माझ्या पोरीच्या घराने सांगायला आल्या तुम्ही.
अ सखूबाई, सखूबाई, शांताबाई काय झालं हो शांताबाई? काऊन एवढा इनी इनी गरम होऊन राहिला तुम्ही एकमेकीवर? तुला नाही माहित सविता, हे सखूबाई पोरीले फोनवर भडकून देऊन राहिली, तू कामं नको करू, तू असं नको करू, तू तसं नको करू, आणि पोरगी तसंच करून राहिली. किती कामं करू मी, थकला माझा जीव धंदा करू करू सगळा. जाऊ दे ना, सांगू नाही तर काय करू तिले, तर पोरीले सांगा तर सांगितलं बाय, सांग म्हणा त्या पोरीले, त्या सासून असं असं म्हटलं म्हणून काही भेव नाही मला तुमच्या दोघी मायलेकीचा. पण गे शांताबाई तू कुठे मोठेपणा करायला जाता, पण पाय कशी आपटत शांताबाई. आता पाय त्या सुनील सांगायला चालली सखूबाई, आता तुझी सून त्यासोबत कशी वागते पाहिजे शांताबाई. मलाच म्हणते तू सोनूसोबत चांगले नाही वागत, तू सून पाहिजे म्हणा. आता चल मग हे काम राहिलं ना, सुषमाच्या घरी जातो, पैसे मागतो तिले मजुरीचे, कसे बी आंबे वांबे आणायला होतात, एखादा आंब्या रस करणं होते.
पण सविता सविता काकून असं म्हणा नव्हतं लागत. पाय बरं, चालली माझ्या घरी साखर मागायले आणि माझ्या सासूले माझ्या चुकल्या लावून राहिली. मनीषानं असं म्हटलं, मनीषानं तसं म्हटलं, पण मी काय नाही म्हणू असं. नाही नाही, सविता काकून लय चुकी केली. सविता काकून सासू सुनीच्या ह्याच्यांदी आमच्या ह्याच्यांदी इपट पाडून दिलं. मनीषा काय झालं मनीषा, तू कोण रडून राहिली मनीषा? काही नाही, काही नाही झालं संदीप, काही नाही झालं. मनीषा रडू नको तू, सांग लवकर काय झालं. आई आई लवकर ये इकडे तू, लवकर ये. आली आली. तुला माहिती आहे ना मनीषा, तू रडलेली मला आवडत नाही म्हणून पहिले रडणं बंद कर. नाही संदीप, सविता काकू खोटी बोलली. सविता काकू आईले माझ्याबद्दल खोटं खोटं सांगून दिलं. मनीषानं असं म्हटलं, मनीषानं तसं म्हटलं. संदीप मी काहीच नाही म्हटलं सविता काकूले, पण सविता काकू काहून खोटं बोलली काहीच समजलं नाही संदीप मला. संदीप काय झालं? आई तू कोण ना बायकोच्या मागं लागली? आई तुला माहिती आहे ना मनीषाला त्रास दिलेला मला आवडत नाही म्हणून तुला पहिले कबूल केलं होतं मी मनीषाला त्रास द्यायचा नाही म्हणून. काहून तिच्या मागं लागली तू दुसऱ्याच्या बद्दल? बापरे मनीषा, तू अजून घरानं चालूच आहे काय? मावशी येऊन राहिली आंब्याच्या रसाले. मी शांता काकूले फोन केला आंब्याच्या रसाले, आणि मनीषा अति लढत बसली. काहून मनीषा अशी करून राहिली तू? आई पण मी सविता काकूला काहीच नाही म्हटलं आई, सविता काकू खोटी बोलली आई. मनीषा सविता काकू आपल्या घरची मालकी नाही आहे मनीषा, अजिबात त्या काकूच्या म्हटलं नाही ऐकायचं नाही. आई म्हणते ना तसं कर. मनीषा मै पानसट करशील काय मनीषा? उठ ना, रडू नको ना, चल कामं कर. शांता काकू बी येते. आंब्याचा रस सांगितलं मी सगळेला जेवण करायला. संदीप तू जा ना आंबे आणण्यासाठी. आई आम्ही आणतो, मी मनीषाला समजावतो आणि दोघे जणी चांगले कामं करा आई, आणि लोकांच्या म्हटल्यानं अजिबात तुम्हाला ऐकायची गरज नाही आहे. ठीक आहे संदीप, लवकर उठ मनीषा. मला वाटलं नव्हतं मनीषा जेव्हा वाकायचं वाक करशील म्हणून मनीषा तू. आई मी काहीच नाही केलं आई, फक्त मला खराब वाटू राहिलं आई. मी सविता काकूला काही म्हटलं नाही आई, आणि तुम्ही एवढं मला धडधड बोलले आई. बस बापा उठ, आता बोलत नाही मनीषा तुले मी. चल चल, माझी बहीण येते, शांता काकू येते, चल मनीषा लवकर लवकर कामं करायले. माहीत नाही मनीषा एवढी गुणाची आहे म्हणून. नाही आई, आई मी काहीच गुणाची नाही आई, मय मन सफा आहे आई, सगळ्याच्या बद्दल मन सफा आहे आई मय. हा मनीषा चल, दिसूनच आलं मन किती सफा आहे तू येतं. चल चल कामं करायला लाग, अजून मा पोरगा इथं भांडण करेन माझ्यासोबत त्याबद्दल. काय भेटत असेल लोक इले दुसऱ्याच्या घराने भांडणं लावून, खास म्हणजे सविता काकूले. म्हणून तर सुनीसोबत पटत नाही सविता काकूचं, असे लोकांच्या घरांनी भांडणं लावते ना. पाय आमचं किती चांगलं होतं, माझ्या सासूच्या मनाने गैरसमज निर्माण करून टाकला सविता काकून. आता फक्त शांता काकू येऊ दे, मी सांगतोच. मनीषा ये ना, जाऊ दे आता. हा हा आली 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 आई.
सविता, ओ सविता.
आई काय झालं? अरे सविता, मी तुला तेच म्हणत होते, मनीषाच्या सासूचा फोन आलता मला गंगूबाईचा, मनीषाच्या घरी आंब्याचा रस आहे म्हणे. मग मी काय म्हणतो, मी काही जात नाही, जा ना तू मायावरची. मनीषाची भेटी होते त्यासोबत आणि तू मला गेली नाही. आई तुम्हाला बोलावलं आणि तुम्ही म्हणता मला जा. नाही नाही, मी जात नाही आई. ठीक आहे मग, माझ्या काय स्वयंपाक करू नको, मी जाऊन येईन. मानाने बोलावलं एवढं गंगूबाई ना आंब्याच्या रसाले, मी जाऊन येतो सविता. तुमच्या पुरता स्वयंपाक करतो काय? काहून स्वयंपाक तुम्ही नाही बनवून राहिले काय? वरचे कामं करून राहिली मी, लेकराचा पाहून राहिली. नाही सविता, मी नाही बनवत. तू तर मला जशी काही नोकरी करून ठेवून राहिली, चोपडं चापडा करून. हा भले गुळमुळी लावून राहिली मला तू तर धंदा करायसाठी. तुला तर असं वाटते जशी काही मोलकरीण झाली मी घरातली. नाही नाही, सासू आम्ही आहे घरातली. तू तर मला सून करून ठेवून राहिली आणि तू सासू बनवून राहिली. स्वयंपाक करशील तर कर, नाही तर सगळं जण उपाशी राहा. उपाशी राहा मग मला काही करा नाही लागत आहे. मी चालली मनीषाच्या घरी आंब्याचा रस जेवण करायला. पाहिले मंडळी, आजकालच्या सुना कशा आहेत तर ऐदी सासूला कशा पिसून घेतात. त्याला असं वाटते सासूच्या लक्षातच नाही येत. चोपड चापड करून सासूपासून धंदा करून घेतात आणि स्वतः स्वतः आराम करतात. सांगा शोभते काय सून आलेली असं. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईली तुमचीच साथ आहे हो. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ, पण शेअर नक्कीच करा बरं व्हिडिओ. पूजा सापधारे, मंगेश सापधारे, राहणार ब्राह्मणवाडा थडी. तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. पूजा सोईतकर, अर्चना सवाई, संगीता ठाकूर, ज्योती कांबळे, सुशीला गांधी. सुशीलाताई, तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. शांताबाई तुम्ही प्रश्न विचारत होते, पण तुमचा सर्वांचा काहीच प्रतिसाद भेटला नाही, त्याच्यामुळे शांताबाई मागं पुढे करत आहे. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहत असाल, रिप्लाय देत असाल, शांताबाईले आणखी इंटरेस्ट वाटेल. पण कुणीच रिप्लाय दिला नाही, त्याच्यामुळे शांताबाईची खूप नाराजी झाली. म्हणून शांताबाईनं जागीच थांबवलं सगळं. शांताबाई खूप चांगली स्पर्धा चालू करणार होती, प्रतिस्पर्धी निवडणार होती, त्यांना बक्षीस देणार होती, पण तुमच्यामुळे, तुमची साथ नाही भेटल्यामुळे आताही जर तुमची चांगली साथ असेल ना तर शांताबाई कधी पण सुरू करू शकते स्पर्धा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाईने साथ द्या, शांताबाई नवीन स्पर्धा आणते तुमच्यासाठी.